इतिहासाचं गूढ काळजात घेऊन जगणारी राजराजेश्वर म्हणजेच Akola नगरी. या Akola नगरीतील राजराजेश्वरांचं मंदिर म्हणजेच अकोल्याचा आत्मा. याच राजेश्वरांच्या नावावरून याचं जुनं नाव राजेश्वर नगरी, तर आताच हे Akola. सम्राट अशोकाच्या काळात हा मौर्य साम्राज्याचा भाग होता, तर निजामशाहीच्या काळात Akola हे हैदराबादच्या संस्थांचा भाग असल्याचा संदर्भ इतिहासात पाहायला मिळतो. अकोलसिंग नावाच्या रजपूत सरदाराने हे शहर वसवल्याचा संदर्भ सुद्धा इतिहासात पाहायला मिळतो. अकोल्यातील rajrajeshwer mandir, सुंदराबाई टावर, सालासार बालाजी मंदिर ही काही प्रसिद्ध ठिकाणं. असंच एक अनेकांच्या नजरेतून अलिप्त असलेलं ठिकाण म्हणजे अकोल्यातील प्रसिद्ध सातव चौकापासून अवघ्या काही अंतरावर असलेलं राम मंदिर. मंडळी, आज आपण आलोय प्रसिद्ध राजराजेश्वर नगरीमध्ये. येथील एक राजराजेश्वराचं पुरातन मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्या मंदिराचा इतिहास जाणून आहे. पण एक असंच दुसरं मंदिर या Akola नगरीमध्ये आहे, ते म्हणजे राम मंदिर. तिथं आपण आज भेट देतोय. आणि मंडळी, आपली माणसं जर पुढे जावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्याच माणसांची साथ गरजेची असते. म्हणून या व्हिडिओचा मनसोक्त आनंद घ्या, पण जाताना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अकोल्याच्या शेवटच्या टोकाकडे स्थित हे ठिकाण अनेकांसाठी असलेला शांतीसागर. निसर्गरम्य वातावरण, रामप्रभूंचं मंदिर आणि भक्तांची श्रद्धा. दरवर्षी इथं Akola जिल्ह्यातील सर्वात मोठा रामस्मरणाचा उत्सव असतो. हजारो भाविक एकत्र येऊन रामनामाचा जप करतात. अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झाली आणि तेथून या उत्सवाला सुरुवात झाली. मंदिराच्या पुढेच परिसरात शिवजींची मनमोहक मूर्ती आहे. निळकंठ स्वरूपातील ही मूर्ती शिवजींविषयी विशेष श्रद्धा निर्माण करते. शिवजींचे नाव निळकंठ कसे व कधी पडले याविषयी कावड यात्रेचा संपूर्ण ब्लॉग चॅनलवर उपलब्ध आहे. या व्हिडिओनंतर नक्की बघा. मंदिराच्या परिसरातील वातावरण मनामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण करते. मंदिराचे बांधकाम जास्त जुन्या काळातील नाही असे जाणवते. या मंदिराचा साधारणतः शंभर वर्षांचा इतिहास आहे असं येथील स्थानिक सांगतात. मंदिराच्या द्वारावरच श्रीमद भगवद्गीतेमधील उपदेश फलक नजरेस पडतात. मंदिराच्या आत सुद्धा जागोजागी देवी देवतांचे फोटो व त्याखाली असलेले श्लोक लक्ष खेचून घेतात. गाभाऱ्यात रामप्रभू, लक्ष्मण आणि सीतामातेची मूर्ती तर चरणांशी हनुमानजी आहेत.
श्रीमद भगवद्गीतेमधील अनेक उपदेशपर फलक इथं आपल्याला पाहायला मिळतात. अजून एक विशेष बाब म्हणजे भिंतीला चारही बाजूंनी हस्तिमुख म्हणजेच हत्तीच्या मुखप्रतिमा आपल्या नजरेस पडतात. प्रसिद्धीच्या झोतात बऱ्याच वेळा अशी ठिकाणं मात्र अलिप्त राहतात.
र ना र ना र नु.
मंडळी, अकोल्यामध्ये राजराजेश्वराचं अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. यूट्यूबवरती या मंदिराबद्दल अनेक व्हिडिओ उपलब्ध असतील, पण आपण जिथं राम मंदिरामध्ये आलो आहे या राम मंदिराबद्दल मात्र कुठलाही व्हिडिओ यूट्यूबवरती उपलब्ध नाही. अशाही जागा आता अकोलेकरांना माहिती असणं किंवा आजूबाजूच्या लोकांना माहिती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मंदिरामधून बाहेर पडल्यानंतर नजरेस पडणारी हिरवळ, वाटसरूंना छाया देत कर्तबगारीने उभे असणारे वृक्ष आणि त्यांच्या छायेत विसावा घेणाऱ्या अनेक भक्तांसाठी व वाटसरूंसाठी हे ठिकाण म्हणजे एक मनशांती केंद्रच आहे. आतमधील रामप्रभूंची व मंदिरासमोरील शिवजींची मूर्ती येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या काळजात विश्वास निर्माण करत असेल यात तीळ मात्र शंका नाही.